या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्हा परिषदेने यावर्षी पहिल्यांदाच अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं होतं. यात गोंदिया जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 90,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. या माध्यमातून या विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळाले. या क्रीडा सांस्कृतिक महोत्सवातून अनेक प्रतिभावंत खेळाडू घडतील, त्यामुळे या महोत्सवाचं आयोजन आता दरवर्षी केलं जाईल अशी ग्वाही जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी दिली आहे. तर ही अटल क्रीडा स्पर्धा मागील एका महिन्यापासून शाळा तसेच तालुका स्तरावर सुरू होती. यात तालुका स्तरावरून 800 विद्यार्थी जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धाकरिता निवडण्यात आले असून गोंदिया शहरात 5 दिवसीय जिल्हा अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमाचा पारितोषिक वितरण सोहळा गोरेगाव येथील स्थानिक शहीद जान्यातिम्या हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला असून रामायण नाटकातील सीतामातेच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं असून कॉमेडी ॲक्टर VIP यांनी अभिनेत्री दीपिका चिखलिया यांच्याशी सीतामातेशी संवाद साधत रामायण नाटकातील हनुमानाची भूमिका बजावत सीतामातेला रामायण नाटकातील एक क्षण आठवून देत अभिनेत्री दीपिका चिखलिया सीतामातेनी देखील उपस्थितांना रामायण नाटकातील एक क्षण सादर करून प्रभू श्रीरामाची आठवण करून दिली. हे विशेष.
काय सांगाल, किती दिवशी अटल क्रीडा महोत्सव होता आणि आज इथे समारोप झालेला आहे, काय सांगाल एकंदरीत?
प्राथमिक व्यक्तिगत नृत्य में प्रथम क्रमांक गीत गोटे चिखली तिरोड़ा।
ये लगभग 15 दिन पहले चालू हुआ और अटल क्रीड़ा सांस्कृतिक महोत्सव का आज समारोपीय कार्यक्रम था और आपने देखा ही होगा, इतने अपार जनसमुदाय के साथ हमारे जिला परिषद के स्कूलों का, शिक्षक का, बच्चों का जो उत्साह बढ़ाने के लिए लोग आए, उन सभी लोगों का मैं बहुत अभिनंदन करता हूँ। सभी शिक्षकों का और सभी बच्चों को जिनको बख्शिश मिला, उनको मैं बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ।
गीत गोटे चिखली प्रथम क्रमांक प्राथमिक व्यक्तिगत नृत्य गीत गोटे।
उनको अपने आगे आने वाले जीवन में वो हमारे जिले का नाम रोशन करे, ऐसी मैं उनसे अपेक्षा करता हूँ।
भाऊ, अटल क्रीडा महोत्सव अगले साल भी रहेगा?
निश्चित रूप से रहेगा।
वत्स, कौन हो तुम?
तुझे भगवान श्री राम ने भेजा है, ये रही उनकी अंगूठी।
ये मुद्रिका, ये मुद्रिका तो मेरे स्वामी की है, मेरे राम की है, तुम्हारे पास कैसे?
उन्होंने कहा, जाकर सीता जी को बता देना, मैं सीता देखकर पहचान लूंगी कि स्वयं राम जी आ रहे हैं।
वत्स, मेरे राम को जाके कहना कि उनकी सीता उनके लिए अशोक वाटिका में उनकी राह देख रही है।
तालियां।
मेरा सौभाग्य कि ये रंगमंच मैंने आपके साथ संभाला और धन्यवाद देते हैं हम। हमारा सबका सौभाग्य कि रमन सागर जी ने जो कास्ट की बिल्कुल सही की है, आपसे बेहतर सीता।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.